लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हिट अँड रन कायद्याप्रकरणी नाशिकमध्ये वाहतूक संघटनेचा निषेध. मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेचे निषेध आंदोलन. बातमी आहे नाशिकमधून. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत हिट अँड रन प्रकरणावरील प्रस्तावित कायद्याबाबत तसेच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींना दहा वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद केल्याने परिवहन उद्योग धोक्यात आला आहे. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत हिट अँड रन प्रकरणावरील प्रस्तावित कायद्याअंतर्गत कठोर तरतुदींबद्दल आजपासून श्रमिक चालक मालक संघटनेच्या वतीने एक दिवसीय बंद पुकारण्यात आला आहे. तसेच चार जानेवारी रोजी nashik शहरातील संपूर्ण रिक्षा देखील बंदमध्ये सामील होणार आहेत. यामुळे आज द्वारका परिसरात एकही शिक्षका दिसून आला नाही. याबाबतची अधिक माहिती श्रमिक सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळा पाठक यांनी दिली आहे.
संसदेच्या एकशे एकोणपन्नास खासदारांचं निलंबन करून जे काही कायदे पारित केले गेले त्याच्यापैकी ट्रान्सपोर्ट विषयक कायदा असा पारित केला तर हिट अँड रन म्हणजे ज्यावेळेला अपघात होतो अपघात होतो तो त्यावेळेला आजूबाजूचा जमाव त्या माणसाला जीवानिशी मारल्या भीतीने आक्रमक जमाव असतो, ड्रायव्हर तिथून पळून जातो आणि आपल्या मालकाला घेऊन परत पोलीस स्टेशनमध्ये येतो. अशा वेळेला जीवाच्या भीतीने पळाल्यानंतर त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याला जर अटक केली तर त्याचा जामीन होण्यासाठी दहा लाख रुपये त्वरित जमा करावे लागतील तरच त्याला जामीन मिळेल आणि अन्यथा जामीन मिळणार नाही. एक ड्रायव्हर जो पंधरा वीस हजार रुपयाने काम करतो, भाड्याच्या खोलीत राहतो, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण करतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये तो ही रक्कम जमा करू शकत नाही. आणि हा कायदा हा दुबई येथे चालत असून तिथे तिथले रस्ते, तिथल्या वाहतूक सोयी आणि तिथली ट्रॅफिक याचं अवलोकन करता आपण आजही त्यांच्यापेक्षा ट्रॅफिकच्या निमित्ताने कमीत कमी शंभर वर्ष मागे आहोत. आणि हे सगळे जे गोरगरीब वाहक आहे, प्रवासी वाहतूक करणारे असतील, माल वाहतूक करणारे असतील, त्यांनी दहा लाख रुपये शक्यच नाही त्यांना जमा करणे. त्याच्यामुळे या कायद्याचा निषेध म्हणून ट्रान्सपोर्ट असोसिएशनने जो भारतव्यापी संप पुकारला आहे त्याला श्रमिक सेनेतर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आमची कुठली टॅक्सी nashik जिल्ह्यातील या रस्त्यावर धावत नसतो आणि चार तारखेला संपूर्ण रिक्षाही बंद करण्यात येतील असा इशारा श्रमिक सेनेतर्फे मी प्रशासनाला देतो आहे.
का आता काय सांगाल भाऊ, आता तुमचे काय मागणं आहे?
आमच्या मागण्या हेच आहे की ट्रान्सपोर्ट असोसिएशनने जो संप पुकारला आहे त्या संपामध्ये या कायद्याविषयीच्या दिल्लीत बैठका होतील तर त्वरित ही जी जाचक अट त्यांनी टाकलेली आहे ती कमी केली जावी, कारण कुठल्याही ड्रायव्हरकडे दहा लाख रुपये जामीन भरण्याचे पैसे नाही आहे आणि कोणी मर्डरची सुपारी घेऊन अपघात करत नसतो, अपघात अचानक होत असतो. तर ही जाचक अट रद्द करावी आणि त्वरित ती मागे घे घ्यावी याच्यासाठी जो ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा भारतव्यापी संप आहे त्याच्या श्रमिक सेना सहभागी आहे.
या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस अशोक आढांगळे, महानगर प्रमुख मामा राजवाडे, जिल्हाध्यक्ष अजय बागुल आदींसह टॅक्सी चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कार्यकारी संपादक सलीम सय्यद, nashik.